ख्रिसमसची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी असंख्य पर्यटक कोकणात दाखल झालेत. श्रीवर्धन तालुक्यात दिवेआगर समुद्रकिनारी पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. समुद्रकिनाऱ्यावरील अनेक हॉटेल्स, रिसॉर्ट हाऊसफुल झालेत. या सगळ्या पर्यटकांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींना, पाहूया.
आम्ही काष्टीतून आलो आहे, अहमदनगर जिल्ह्यातून. श्रीवर्धन येथे आम्हाला दिवेआगर हा बीच खूप आवडतो. ह्याच्या आधी एकदा आलतो आणि आज ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळे आम्ही इथं आलो. इथला निसर्ग सौंदर्य एकदम सुंदर आहे आणि बघावं तिथं नारळाची झाडे वगैरे असे एकदम खूप छान आहे.
आम्ही पुणेकर, पुण्यावरून एवढा लांब आम्ही दिवेआगर इथे आलेलो आहे आणि स्पेशल सेलिब्रेशन करणे म्हणजे क्रिसमस क्रिसमस आहे. क्रिसमस डे सेलिब्रेशन करायला आम्ही पुण्यावरून इथं आलो आहे.
आम्ही अहमदनगरमधून आलो आहे. आम्ही जेव्हा आम्हाला सुट्टी भेटली क्रिसमसची, आम्ही विचार केला कुठं जायचं आहे. मग आम्हाला पहिला विचार आला की आपण दिवेआगरला जाऊ, कारण कोकणात जे निसर्ग सौंदर्य आहे ते कुठंच अख्ख्या भारतात दिसणार नाही आहे तुम्हाला. म्हणजे हे जे बीचवर सगळं क्राऊड येतं आहे ना, हे इथं एन्जॉय करण्यासाठी येते. आणि कोकणातलं निसर्ग सौंदर्य, इथलं जेवण, इथं जे मोदक वगैरे मिळते, मासे वगैरे जे पण नॉनव्हेज खाते त्यांच्यासाठी इथे ए- एकदम छान प्लॅन आहे हा कोकणात येण्यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.